अॅडव्होकेट शहानवाज राज पटेल यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे तिघांना घरफोडी व जाळपोळ प्रकरणातून निर्दोष मुक्तता. घरात घुसून जाळपोळ व साहित्याचे नुकसान केल्याच्या प्रकरणात अटकेत असलेल्या तिघा युवकांची निर्दोष मुक्तता अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने केली असून या निकालामध्ये प्रमुख भूमिका निभावणारे अॅडव्होकेट शहानवाज राज पटेल यांचा युक्तिवाद निर्णायक ठरला. प्रकरणानुसार अमोल प्रभाकर कोंढारे, वय 24, राहणार आझादनगर तारदाळ, प्रतीक भाऊसो गुरव, वय 25, राहणार शहापूर आणि PV Venkatesh Raju, राहणार JK नगर तारदाळ या तिघांविरुद्ध 9 जून 2017 रोजी पीडित मुलीच्या आईने शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. फिर्यादीमध्ये लग्नास नकार दिल्याचा राग मनात ठेवून संशयितांनी संधी साधून घरात घुसून साहित्याचे नुकसान केल्याचे व गादीला आग लावल्याचे आरोप होते. या तक्रारीवरून पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली होती. या प्रकरणी सुनावणी दरम्यान अॅडव्होकेट शहानवाज राज पटेल यांनी न्यायालयात प्रभावी युक्तिवाद सादर करत सदर फिर्याद ही खोटी असून संबंधित घरात लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचे स्पष्ट केले. या संदर्भात त्यांनी साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक अहवाल व पुराव्याचे न्यायालयात मांडले. अॅडव्होकेट पटेल यांच्या सुसंगत व तथ्याधारित युक्तिवादामुळे न्यायालयाने तिन्ही आरोपींना दोषमुक्त ठरवले. या निकालामुळे आरोपी व त्यांच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण असून अॅडव्होकेट शहानवाज पटेल यांच्या न्यायालयीन लढ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.